हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर संध्याकाळचे वाजले आहेत 7 आणि माझं संध्याकाळचं तर सर्व काम आवरलं आहे. 5 वाजता झाडून, भांडे, कपड्याचे घड्या, परत मुलांचा चहा, नाश्ता वगैरे. आणि आता इथे पहा, आहो आले आहेत. तर आहोंना दिला आहे चहा करून. काय करता हो?
चहा पितोय.
तर आहो आताच आले आहेत. आता त्यांचा चालाय चहा पाणी. आता 7 वाजले आहेत. तर आता चला, स्वयंपाक करायचा आहे. तर स्वयंपाकात काय भाजी बनवायची आहे? तर स्वयंपाकात आज भाजी बनवायची आहे बटाटा टोमॅटो. तर बटाटा टोमॅटोची भाजी आम्ही कसं बनवतो ते व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. तर चला, झालाच फायनली स्वयंपाक. पाहू शकता, आत्ताच झाला जस्ट. इकडं दूध गरम केलं, प्लस इकडं भाजी. तुम्ही म्हणता ना तवा नाही उतरता, गरम आहे ना, त्याच्यामुळं तवा गरम आहे. आताच चपात्या केल्या, त्याच्यामुळं मस्त अशी बघू शकता, छान मस्त लाल भरीत टोमॅटो बटाट्याची भाजी केली आहे. आणि इकडं चपात्या. तर पाहू शकता कसं मस्त अशा लुसलुशीत चपात्या झालेल्या आहेत. स्वराज कसा पाहतोय दुधाला. तर चला.
जेवेल तरी वाढ मला.
देते जेवायला. स्वराजला लागली आहे भूक. आणि अशा प्रकारे झाला आमचा स्वयंपाक. तर आज मी पण खूप दमले.
इकडं दूध
दिवसभर 4-5 शॉर्ट व्हिडिओ शूट केले. सकाळी उठले, सगळ्यात अगोदर सकाळी उठले, आंघोळ, झाडून, भांडे हे केले. त्याच्यानंतर मुलीचं आवरून दिलं. नंतर तिला शाळेत सोडून आले. शाळेतून आल्याच्यानंतर हे काय ते कपडे धुतले. कपडे धुतल्याच्या नंतर 4-5 शॉर्ट व्हिडिओ शूट केले. त्याच्यानंतर मग स्वराजच्या शाळेचा टाईम झाला. मग शाळेत गेले, त्याला घेऊन आले. शाळा सुटायची वेळ झाली तर त्याला घेऊन आले. नंतर आले, जेवण केलं, थोडा तास अर्धा तास आराम केला. नंतर दुपारून थोडासा व्हिडिओ शूट केला, तो होम टूरचा व्हिडिओ शूट केला.
मम्मा, नाही दिसत.
आणि नंतर प्लस होम टूरचा व्हिडिओ शूट केल्याच्यानंतर झाडून हे केलं, भांडे बिंडे घासले, परत चहा नाश्ता केला. स्वरा आली शाळेतून, तिला आणायला गेले होते, घेऊन आले शाळेतून. त्याच्यानंतर आले आहो आणि नंतर तर आहो आता गेले का बाहेर गेलेत कामानिमित्त. तर त्याच्यानंतर मग मी लागले स्वयंपाकाला आणि आता सध्या स्वयंपाक झालेला आहे, भाजी आणि चपाती. आम्ही काय डाळ भाताचा कुकर रोज लावत नाही, एकदाच म्हणजे कुणाचा उपवास असेल वगैरे किंवा काय असेल तरच डाळ भातचा कुकर आम्ही रोज लावतो, तसं लावत नाही. तर चला आता भांडे घेते घासून, झाडू मारून घेते आणि स्वराजला पण जेवायला देते. स्वराजला भूक लागली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ हा नक्कीच कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला उद्या सकाळी पाहायला भेटेल. तर दिवसातून एकदा का होईना हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आणि आता का नाही सोडायचा, तर आता माझा नेट संपलेला आहे मोबाईलचा, तर उद्या सकाळी सोडून दोन दोन व्हिडिओ सोडल्या पण नंतर बी तुम्हाला काहीतरी असं बघण्यात इंटरेस्ट राहत नाही, नाही का? त्याच्यामुळं आजचा व्हिडिओ उद्या सोडणार आहे. तर नक्की व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शुभरात्री, बाय बाय.